नमस्कार मित्रांनो, आपणा सर्वांना विजयादशमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हे विजयादशमीचं पर्व आहे मित्रांनो, दसऱ्या आणि विजयादशमी म्हणजे अन्यायाविरोधात, अत्याचाराविरोधात सत्याचा विजय होणे, शंभर तोंडी कौरवांचा ज्याप्रमाणे भगवान श्रीरामाने आजच्या दिवशी वध केला त्याचं प्रतीक म्हणून आपण हा दसरा सण साजरा करतो. आणि याच शुभ मुहूर्तावर आम्ही Parner Express नावाचं नवीन यूट्यूब चॅनल आज सुरू करत आहोत. दररोज संध्याकाळी सात वाजता आणि शक्य झालं आणि किंवा प्रतिसाद मिळाला तर सकाळी पुन्हा नऊ ते दहा वाजता याचं प्रसारण होईल. ज्यांच्याकडे नवीन टीव्ही आहे, म्हणजे ज्या कॉम्प्युटराइज टीव्ही आहे त्याच्यावर यूट्यूब लागतं, त्या चॅनलवर आपण हे यूट्यूब चॅनल Nav Maharashtra आणि Parner Express पाहू शकाल. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, आम्ही पारनेरच्या ज्या काही बातम्या असतात, आता आमचा पारनेर तालुका असल्यामुळं आणि सध्या मी पारनेर तालुक्यात स्थायिक असल्यामुळं मुंबईला मी खूप कमी क्वचितच जातो, त्यामुळं ज्या बातम्या मी पारनेर तालुक्यातील नव महाराष्ट्रावर टाकत असेल तर त्यावरती मित्रांनो असा प्रॉब्लेम झाला की माझे जे सबस्क्रायबर आतापर्यंत जवळजवळ एकोणीस हजार वगैरे झाले. यापूर्वी देखील माझं नव महाराष्ट्र माझं चॅनल कोरोना काळात जवळजवळ एक लाखाच्या वर सबस्क्रायबर झाले होते, परंतु माझ्या काही चुकीमुळे तांत्रिक ते चॅनल कॉपीराईट क्लेममुळे बंद झालं, म्हणजे बंद केलं गेलं युट्यूबकडून तिकडनं माहीत नसल्यामुळे. म्हणून हे नवीन चॅनल पुन्हा मी Nav Maharashtra नावे सुरू केले. आता या गोष्टीला आज पाच वर्ष झाले मित्रांनो. दरवर्षी मी माझा चॅनलचा वर्धापन दिन वसई तालुक्यातील सोपार फाटा येथे जी राधे कृष्ण गौशाळा यांच्या पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील प्रतिष्ठान संचलित त्या ठिकाणी त्या गायींबरोबर आम्ही दरवर्षी साध्या स्वरूपात तो वर्धापन दिन साजरा करतो. गायींना त्या दिवशी म्हणजे पूजन केलं जातं, नैवेद्य दाखवला जातो आणि मग आजूबाजूच्या लोकांना त्या ठिकाणी भोजन केलं जातं. मी आजपर्यंत त्या गोष्टी बोललो नव्हतो मित्रांनो, परंतु म्हणजे <clears throat> ते म्हणतात ना, करून समोर आलं तर त्याचं व्हॅल्यू राहत नाही, त्यामुळं परंतु आज अशी परिस्थिती आहे की दोन महिने मी पायाच्या काही क्षुल्लक आजारामुळं दवाखान्यात ॲडमिट आहे. माझ्या पायाचा जो खाली टाचेला फोड आला होता तो डायबिटीस असल्यामुळं तो वाढत गेला आणि मग नगरला मी ते त्याचं ऑपरेशन केलं आणि मग ड्रेसिंगसाठी मी भाळवणी येथील शतायुधाने दवाखान्यात त्या ड्रेसिंगसाठी आलेलो होतो. आता ते एक दीड महिना या ठिकाणी असल्यामुळे ते रिकव्हर झालेले आहे. आणि मग मग मी ठरवलं की या दवाखान्यातच आपण आपला पाचवा वर्धापन दिन आणि पारनेर एक्सप्रेसचं सुरुवात म्हणजे प्रारंभ या ठिकाणाहून का करू नये, कारण या ठिकाणी जे डॉक्टर राजेंद्र आव्हाड आहेत, त्यांच्या मिसेस दीपाली आव्हाड आहेत, त्यांचे सहकारी सचिन साठे असतील किंवा इतर तज्ज्ञ डॉक्टर असतील किंवा त्या ठिकाणचे नर्स असतील, सफाई कामगार असतील, सर्वांनी अतिशय मोलाचं सहकार्य माझ्या दुखणं बरं करण्यामध्ये केलं. त्यांचं मी शतशः ऋणी आहे. आणि मग मी ठरवलं की आपण जाता जाता याच ठिकाणी हा वर्धापन दिन आणि पारनेर एक्सप्रेसचा सुरुवात या ठिकाणाहून करावी. बिना राजकीय, मी नेहमी ज्या आमचे कार्यक्रम वर्धापन दिनाचे कुठल्याही राजकीय व्यक्तींना राजकर्त्यांना बोलत नाही, राजकारणी माणसांना हा, परंतु माझे काही मित्रमंडळी आहेत त्यांना मात्र मी अवश्य बोलवतो आणि ते वेगवेगळ्या राजकीय पक्षात असतात, परंतु राजकारणाचा विषय आमच्याकडे नसतो आणि अत्यंत साध्या पद्धतीने आम्ही हा कार्यक्रम या शतायु हॉस्पिटलच्या हॉलमध्ये करणार आहोत मान्यवरांच्या हस्ते. आणि त्याच वेळी पाचवा वर्धापन दिन आणि तुफान सॉरी तुफान एक्सप्रेस बरोबरच पारनेर एक्सप्रेस हे चॅनल सुरू करू. मी सांगितल्याप्रमाणे काही सबस्क्रायबर आमचे जे चॅनल आहे माझा नाव महाराष्ट्र, मुंबई, महाराष्ट्र किंवा इतर ठिकाणी देखील आहेत, त्यांना त्या पारनेरच्या नेहमी बातम्या त्यात पाहून त्रास होत होता. म्हणजे ते सारखे म्हणायचे तुम्ही हा पारनेरचा चॅनल कसा करता, आम्ही तुमच्याकडून अपेक्षा आहे की तुम्ही राज्यातील राजकारणावर बोलावं, देशातील राजकारणावर बोलावं. आणि मग आम्ही ठरवलं की आता यापुढे पारनेरच्या बातम्या पारनेर एक्सप्रेस या चॅनलमध्येच आपण दाखवूया आणि आजूबाजूच्या तालुक्यातल्या जिल्ह्यातल्या बातम्या या ठिकाणी आपण पाहू शकाल पारनेर एक्सप्रेस या युट्यूब चॅनलवर. आणि नवमहाराष्ट्र माझावर यापुढेही आपण देश विदेशातील महाराष्ट्रातील राजकीय घडामोडी, आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक घडामोडी पाहू शकाल. तर पुन्हा एकदा आपणा सर्वांना दसऱ्यानिमित्त हार्दिक शुभेच्छा. आणि आमचा कार्यक्रम आज दसरा असल्यामुळे आम्ही आज करत नाही, कारण कोणी येणं शक्य नव्हतं. उद्या शुक्रवार दिनांक तीन ऑक्टोबर रोजी शतायु हॉस्पिटल भाळवणी, तालुका पारनेर या ठिकाणी हा छोटा खानी वर्धापन दिनाचा कार्यक्रम मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आणि साध्या स्वरूपात साजरा करू आणि आपणा सर्वांचं असंच प्रेम राहो. विशेष करून पारनेर तालुका वासियांसाठी जे नवीन Parner Express हे भवन one way media and event या आमच्या संस्थेद्वारे आपण पाह पाहू शकाल. आज दसऱ्याच्या निमित्त पुन्हा एकदा आपणा सर्वांना हार्दिक हार्दिक असे शुभेच्छा. आपलं येणारं दिवाळीचं देखील आपणा शुभेच्छा. आणि ज्याप्रमाणे पुन्हा एकदा सांगतो, रामाने रावणावरती वध केला म्हणजे सत्याने असत्यावरती वध केला, तेव्हा असत्य वागणारे असत्य वागणारे किंवा बोलणारे असेल यांचा असाच ऱ्हास होत राहील आणि नेहमी सत्याचा विजय होईल. मित्रांनो, आयुष्य क्षणभंगुर आहे, तेव्हा सत्याचा आज धरून वागा, आपल्याला काही कमी पडणार नाही. आर्थिक सुबत्ता नसेल तरी माणसाला सुख समाधान महत्वाचं असतं. ज्याच्याकडे खूप पैसा आहे, खूप संपत्ती आहे, खूप गाड्या आहेत, तो सुखी असेलच असं नाही. त्यामुळं पुन्हा एकदा आपणा सर्वांना दसऱ्याच्या निमित्तानं हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.